राणा पाटील आणि त्यांच्या नादान पोरानं केल्या त्या बातम्या म्हणून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहे का? तुम्हाला कळसूत्री बाहुली केल्या चाललेला आहे. जुन्या भारतीय जनता पार्टीला फरफटत एका कुटुंबाच्या पाठीमागे घेऊन चाललेला आहे. तुम्ही काय तानाजी सावंत साहेबांची तक्रार देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांना करताय? अरे आम्ही तुमची तक्रार करू. धाराशिव जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या चर्चा सुरू आहेत, आरोप प्रत्यारोप सुरू असतील, काही असतील, पण आम्ही वरिष्ठ नेत्यांनी कुणीही लक्ष त्यामध्ये दिलं नव्हतं. परंतु काल धाराशिव जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या नावानं पत्रकारांना काही बातम्या दिल्या गेलेल्या आहेत. त्यामधून शिवसेना पक्षाचे उपनेते आणि आमदार तानाजीराव सावंत साहेबांच्यावर नाहक आरोप केले गेलेले आहेत. ती शिवसेना महायुती तोडली, तानाजीराव सावंत साहेबांनी धोका दिला वगैरे वगैरे वगैरे. हा मुळामध्ये हा मेल हा MLA Rana Jagjitsinh Patil नावच्या अकाउंटवरनं आधी सगळ्या पत्रकारांना गेला होता. नंतर चूक लक्षात आल्यावर तो मेल डिलीट केला गेलेला आहे आणि त्यानंतर त्यांना सॉरी, चुकून मेल आला आणि आम्ही भाजपच्या अधिकृत अकाउंटवरनं देऊ वगैरे वगैरे तुम्ही चर्चा केली. दत्ता कुलकर्णी सो कॉल्ड त्यांच्या त्या <clears throat> बातमीमधनं सांगतायत की तानाजीराव सावंत साहेबांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतल्या म्हणून पक्षाने त्यांच्यावर कारवाई करावी का? दत्ताभाऊ, तुमच्या नावानं तुम्ही जे लिहिलंच नाही हे आता सिद्ध झालेलं आहे. काल त्या बातमी राणा पाटील आणि त्यांच्या नादान पोरानं केल्या त्या बातम्या म्हणून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहे का? ही भूमिका तुमचीच असेल तर तुम्ही जाहीर येणार आहे का? या तुम्हाला आम्ही सडेतोड उत्तर देऊ. पण ती तुमची भाषा नव्हती. तुम्हाला कळसूत्री बाहुली केल्या चाललेला आहे. जुन्या भारतीय जनता पार्टीला फरफटत एका कुटुंबाच्या पाठीमागे घेऊन चाललेला आहे. तुम्ही काय तानाजी सावंत साहेबांची तक्रार देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांना करताय? अरे आम्ही तुमची तक्रार करू. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी महायुती करायची हा निर्णय पालकमंत्री आणि राणा पाटील ह्या दोघांनी एकत्रित मिळून जाहीर केलेला होता नगर परिषदेच्या वेळेस. धोका कोणी दिला? कोल्हापूर धाराशिव जिल्ह्याच्या नगर परिषदेमध्ये 17 उमेदवार शिवसेनेला ठरलेले असताना तुम्ही त्याही जागेवर शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला. हे कोण केलं? हे महापाप तुमचा आहे. त्या उमरगा नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या वेळेला तिथं जर काय रवी सर सावध नसते तर तुम्ही तिथेही खंजीर खुपसलेलाच होता. पण ते रवी सर खमक्या निघाले, त्यांनी तिथलं सावरून नेलं आणि स्वतःची सत्ता तिथं स्थापन केली. भूमपरांडा वाशीतल्या नगरपालिकेमध्ये तुम्ही तानाजीराव सावंत साहेबांच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र झाला, त्यावेळेस तुमची नैतिकता कुठे गेली होती, नीतिमत्ता कुठे गेली होती? म्हणून शिवसेनासारख्या एका विचाराधारित चालणाऱ्या हिंदुत्वाच्या विचार आणि भारतीय जनता पार्टीचे हे जे विचार आहेत आपले सगळे एक समान आहेत, ह्या गोष्टीवर चालणाऱ्या विश्वासानं चालणाऱ्या पक्षाला वारंवार तुम्ही धोका देत असाल तर मग शिवसेनेला काही ठिकाणी निर्णय घ्यावे लागणार होते. जर तुम्ही नगर परिषदेमध्ये तानाजीराव सावंत साहेबांना धोका देऊन तुम्ही जर काही सगळे पक्ष एकत्र केला तर जिल्हा परिषदेमध्ये ते सावध नसते तर तुम्ही आज पानिपत करून टाकलं असतं. आणि तुमच्या नाकावर टिचून तानाजीराव सावंत साहेबांनी 7-8 जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य आणले. तिन्ही नगर परिषद <clears throat> पंचायत समित्यांवर शिवसेनेचा भगवा फडकवून दाखवला. ते त्यांचं कर्तृत्व आहे. तुमचं काय लायकी आहे? काय कर्तृत्व आहे? ह्या राणा पाटलांनी कळंब, धाराशिव आणि तुळजापूर ह्या 3 तालुक्यामध्ये शिवसेनेच्या पाठीत अनेक ठिकाणी खंजीर सुद्धा खुपसलेले आहेत, पुरावे आहेत अनेक. बरं, तुम्ही लोहारा उमरगामध्ये याही इलेक्शनमध्ये युती केलेली होती. माकणीसारख्या ठिकाणी तुम्ही एक आयात उमेदवार का दिला? राहुल पाटलाला तुम्ही तिथं का दिला? धोका नाही का हा शिवसेनेसोबत? महायुती ठरलेलीच होती ना. तुम्ही पळसपच्या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेला झगडावं लागलं. तुळजापूर तालुक्यामध्ये जो उमेदवार तुम्ही शिवसेनेच्या नावावर दिला ते सुद्धा तुम्ही दिलेला आहे बा, आम्ही शिवसेनेने दिलेला नव्हता. तो उमेदवार आज तुम्ही खिशात घालून फिरत चाललाय. हे आम्ही शिवसेना पक्षाच्या नेतृत्वाला निदर्शनास आणून देणार आहे, दिलेलाही आहे काही गोष्टी. त्यामुळे राणा जगजितसिंह पाटलांनी धोकेबाजी, धोकाधडी हे दत्ता कुलकर्णींच्या नावानं शब्द घालू नयेत आणि तुम्हाला जशास तसं उत्तर देण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे. तुम्ही आमच्या पक्षाच्या नेत्यांवर बोललात म्हणून आम्ही हे बोलतोय, अन्यथा वरिष्ठ जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आणि मी नेहमीच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये संवाद राहावा यासाठी छोटा प्रयत्न केलेला आहे. आणि आमच्या शिवसेनामध्ये रवी सर असतील, तानाजीराव सावंत साहेब असतील, ह्या दोघांच्यामध्ये संवाद घडवून आणण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस वाद झाला होता शिवसैनिकांमध्ये त्यावेळेस त्या दोन्ही लोकांना सावरण्याचं काम, त्यांच्यामध्ये वाद न होता शिवसेना म्हणून आपण एकत्र लढायचं काम केलं पाहिजे या भूमिकेत आम्ही होतो. आम्हाला वाद नको आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे महायुती म्हणून राहावेत अशी आमची इच्छा आहे. पण जर तुम्ही आमच्या पक्षाला बदनाम करत असाल तर मात्र तुम्हाला टिट फॉर टॅट आम्ही राहू. आणि दत्ता कुलकर्णींनी एका चिल्लर शेंबड्या पोरांच्या खिशातला पपेट बनण्यापेक्षा, एक चिल्लर बनण्यापेक्षा, एक कळसूत्री बाहुली बनण्यापेक्षा खमकं नेतृत्व तुम्ही सिद्ध करून दाखवा, स्वतःला दाखवा की जिल्हाध्यक्ष मी आहे, हा पोरगा त्याचं काही हैसियत नाही आणि तुम्ही त्याच्या पाठीमागे फिरताय. मला अनेक गोष्टी माहिती आहेत, मी त्या बोलणार नाही आत्ताच, पण जर वेळ पडली तर मी अनेक गुपितं उघड करणार आहे. म्हणून हे सावधानतेचा इशारा तुम्हाला देतो की शिवसेनेच्या बाबतीत बदनामीकारक तुम्ही बोलू नका. जे शिंदे साहेब आणि देवेंद्रजी ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, पण जर तुम्ही शिवसेना म्हणून डिवचत असाल तर तुम्हाला जसाच तसा दणका देणार हे मात्र निश्चित आहे.